जिल्ह्यातील एकोणऐंशी बंधारे पाण्याखाली राधानगरी धरणातून एक हजार चारशे पन्नास क्युसेक विसर्ग जिल्ह्यातील राधानगरी धरणात सहा पॉईंट एक्केचाळीस टी एम सी पाणी साठा आहे आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून एक हजार चारशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे पंचगंगा नदीवरील शिंगणापूर राजाराम सुर्वे रुई चलकरंजी तेरवाड शिरोळ व रुकडी तांब्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी चंदगड हल्लारवाडी न्हावेली उमगाव कोकरे कोवाड माणगाव ढोलगरवाडी व वा जंगमहट्टी वेदगंगा नदीवरील म्हसवे शेणगाव गारगोटी निळपण वाघापूर बाचणी कडवी नदीवरील भोसलेवाडी कोपारडे शिरगाव सौते सावर्डे सरुड पाटणे वारणा नदीवरील चिंचोली तांदुळवाडी कोडोली माणगाव खोची शेगाव भगावती नदीवरील हळदी राशिवडे सरकारी कोगे व शिरगाव कुंभी नदीवरील कळे शेनवडे मांडुकली व वेतवडे कासारी नदीवरील येवलूज पुनाळ तिरपण ठाणे आळवे काटे वालोली बाजारभोगाव पेंडाखळे करंजपेण कुंभेवाडी सुसकेवाडी नवलाचीवाडी एक नवलाचीवाडी दोन धामेन नदीवरील सुळे पनोळे आंबर्डे घटप्रभा नदीवरील हिनव हिंडगाव कानडे सावर्डे आडकूर तारेवाडे कानडेवाडे बिजूर भोगोली व पिळणी तुळशी नदीवरील बीड असे एकूण एकोणीसशे बंधारे पाण्याखाली आहेत जिल्ह्यातील धरणामध्ये पुढील प्रमाणे पाणीसाठा आहे राधानगरी सहा पॉईंट एकेचाळीस टी एम सी तुळशी दोन पॉईंट तेहतीस टी एम सी वारणा चोवीस पॉईंट सत्तावन्न टी एम सी दूधगंगा चौदा पॉईंट सत्तर टी एम सी कासारी एक पॉईंट शहाण्णव टी एम सी कडवी दोन पॉईंट तेहत्तीस टी एम सी कुंभे एक पॉईंट सत्तर टी एम सी पाडगाव तीन पॉईंट दोन टी एम सी चिकोत्रा शून्य पॉईंट ब्याऐंशी टी एम सी चित्री एक पॉईंट सहासष्ट टी एम सी जंगमहट्टी एक पॉईंट बावीस टी एम सी घटप्रभा एक पॉईंट छापन्न टी एम सी जांभरे शून्य पॉईंट ब्याऐंशी टी एम सी आंबेओहोळ एक पॉईंट तेवीस टी एम सी सर्फनाला शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी कोदे लघुप्रकल्प शून्य पॉईंट एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढील प्रमाणे आहे राजाराम छत्तीस पॉईंट अकरा फूट सुर्वे पस्तीस फूट रुई चौसष्ट पॉईंट अकरा फूट इचलकरंजी साठ पॉईंट नऊ फूट तेरवाड त्रेपन्न पॉईंट नऊ फूट शिरोळ पंचेचाळीस पॉईंट नऊ फूट रोसेवाडी चव्वेचाळीस फूट राजापूर तेहतीस पॉईंट पाच फूट तर नजिकच्या सांगली सतरा पॉईंट तीन फूट व अंकली एकवीस पॉईंट आठ फूट अशी आहे पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी राधानगरी प्रतिनिधी प्रकाश चव्हाण